रत्नवार्ता संपादक संतोष सिंग चव्हाण. प्रथमतः धनकवडी जे परिसर आहे, आपण या परिसरात आलेले आहे चव्हाण नगरमध्ये, तर आपल्याला तथागत गौतम बुद्ध जी पौर्णिमा निमित्ताने आपण काय विचार मांडणार आहे, तर आपण समक्ष काय सांगणार आहे?
आता सांगितलं तसं की सगळ्याला जगाला युद्ध नको आहे, बुद्ध हवा आहे. या मूळ मंत्राने हा संदेश घेऊन सर्वांनी जगलं पाहिजे. आपल्या जगण्याने कोणालाही त्रास झाला नाही पाहिजे, कोणाला इजा झाली नाही पाहिजे आणि हा विश्व कल्याणाचा बुद्ध धर्म आहे, एवढंच मी सांगू शकतो.
इकडे क्रांती संघटनाचे जे संस्थापक आहेत, काय आपलं काय विचार मत आहे या संदर्भात?
नमस्कार. आज या ठिकाणी क्रांती भीमशक्ती सेनेच्या वतीने हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. तथागत गौतम बुद्ध या पौर्णिमानिमित्त ह्या बुद्ध विहारमध्ये आपल्या थोडाफार कार्यक्रम आयोजित केलेला आहे, महाप्रसादचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी येऊन आम्हाला पण प्रतिसाद दिला, आम्हाला आमच्या कार्यक्रमाला येऊन शोभा वाढवली. एवढं बोलून माझी चार शब्द संपवतो. जय हिंद, जय भीम.
ज्या संदर्भात आपण काय चर्चा करणार आहे, आपण काय विचार मांडणार आहे?
अं, सर्वांना प्रथम मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय आदिवासी, जय जोहार.
आदिवासीचे युवा नेते महादेवजी कांबळे, आपण कुठं कुठं कुठल्या कुठल्या जिल्ह्यात आपले उपक्रम चालू आहे, आता आपले पदाधिकारी कुठ कुठपर्यंत आपले कामकाज आहे, तर आपण काय सविस्तर चर्चा करणार आहे?
अं, माझे माझे जे उप माझे जे उपक्रम आहेत सध्या आता महाराष्ट्राच्या बॉडीमध्ये आणि अं, एक विचार सांगायचं म्हणलं तर औरंगाबाद, पुणे, धुळे, नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती, बुलढाणा, सांगली, सातारा या ठिकाणी आज आपले उपक्रम आम्ही त्याकडे राबवले राबवले पण आहेत. आणि जे आज अ, भगवान गौतम बुद्ध पौर्णिमानिमित्त पण आम्ही त्या ठिकाणी हा कार्यक्रम राबवले आहेत. मग त्या ठिकाणी जे गोरगरीब लोक आहेत, जे गोर गोरगरीब आहेत, जे लहान मुलं आहेत त्यांना पुस्तकं, वह्या, पेनं यांचं वाटप पण झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे ज्याला पण ज्याला पण आईबाप म्हणजे एक आई बाप म्हणजे तळतळ म्हणजे त्याच मुलाला माहीत असते की बाबा आई बाप काय असतं आणि काय नाही ते. जे आईबाप जन्म देतात, मुलाला जन्म देतात आणि ते मुल ते मुलं त्या आईबापाला फुटपाटवर टाकून देतात. त्या ठिकाणी सुद्धा आपण त्याच्यासाठी सुद्धा आपण आपण कार्यक्रम राबवत आहे. आणि दुसऱ्या तिसऱ्या विषय सांगा दुसरं तिसऱ्या विषय सांगायचं म्हणलं तर जे जे आंधळे जे आंधळे जे आंधळे जे लोक असतात, म्हणजे फुटबॉल जे आंधळे जे फिरतात लोक बिक, त्या लोका लोकांसाठी आपण बी कार्यक्रम राबवत असतो. आणि म्हणजे आता त्यांना एक विषय राहिला म्हणलं तर आता हडपसरपासून ते स्वारगेटपर्यंत आणि स्वारगेटपासून ते शिवाजीनगरपर्यंत म्हणजे ब्रिजच्या खाली जे लोक राहतात त्यांना आपण गव्हर्नमेंट शासनाकडे सुद्धा मी मागणी केलेली आहे की त्या त्या लोकांना हक्काची घरे मिळाली पाहिजे, त्या लोकांना हक्काची घरे मिळाली पाहिजेत. आणि ते आम म्हणजे आणि ते श ते शिक्षणापासून वंचित नाही राहिले पाहिजे, शिक्षणापासून ते शिक्षण शिकले पाहिजेत, शिक्षणामधून प्रगती निर्माण केली पाहिजे. त्यांच्या आईबापांनी एवढी काळजी घेतली पाहिजे की आमच्या लहान मुलाला मुलीला शिकवलं पाहिजे, त्यांच्या आईबापांनी तेवढी काळजी घेतली पाहिजे. कसं होतं का की आम्ही त्यांना आम्ही त्यांच्या आम्ही त्यांच्याजवळ जातो, आम्ही त्यांच्याजवळ मग त्यांना म्हणतो की तुमच्या आई तुमच्या लहान मुला मुलीला शिकवा. पण ती फुटबॉलची जे लोकं म्हणतात की की शिक्षण म्हणजे नेमकं शिक्षण म्हणजे नेमकं काय, ते शिक्षण म्हणजे नेमकं त्यांना काही माहीत नाही. शिक्षण म्हणजे त्यांना काय माहीत, त्यांचे मुलं तुम्ही जे फुटपाथवर राहता ते फुटपाथवर तुम्ही काम बिम करून कष्ट करून खाता पिता, ते तुम्ही जर त्या लहान मुलाला तुम्ही हॉटेलच्या साहाय्यातून हॉटेलच्या माध्यमातून तुम्ही जर हॉटेलमध्ये टाकले तर त्या लहान मुलाला कळेल की शिक्षण म्हणजे नेमकं काय आहे काय नाही. आज शिक्षणाबाबतीत एवढा मोठा विषय महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी एवढा विषय केलेला आहे, शिक्षणाबाबतीत एवढा विषय केलेला आहे. काही काही ठिकाणी आता जी दहावीची एक्झाम झाली, दहावीची एक्झाम झाली, बारावीची एक्झाम झाली, आता त्या ठिकाणी दहावीचा निकाल पण लागलेला आहे, बारावीचा निकाल पण लागलेला आहे. त्या ठिकाणी दहावी दहावी दहावीमध्ये जे लहान ज्या दहावीमध्ये जे मुली मुलं जे उत्तीर्ण झालेले आहेत, बारावीमध्ये मुलं मुली उत्तीर्ण झाले आहेत. पण माझी एक विनंती आहे की सगळ्याला की तुमची लहान मुलं मुली जर तुम्ही फेल नापास झालेले असले तरी पण महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी शिक्षणाबाबतीत मोठा खूप मोठा विचार केला आहे. तुम्ही तुम्ही त्यांना नाराज करू नका आणि तुम्ही त्यांना शिकवायचा शिकवायचा प्रयत्न करा, कारण की त्यांना पण मुक्त विद्यापीठामधून ॲडमिशनसुद्धा मिळू शकतं. तुमची मुलगी ज्या ठिकाणी तुमच्या ज्या ज्या वर्गामध्ये शिकत होती, ज्या वर्गामध्ये शिक ज्या ज्या मुली ज्या वर्गामध्ये शिकताना म्हणजे ती आता ती आपल्या दहावीच्या बॅचला, आता दहावीच्या बॅचनंतर तर बारावी बारावीच्या बॅचला मुलगी जाणार. मग त्या ठिकाणी महान डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणामध्ये मोठा विचार केलेला आहे.